बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Degloor.
Hyderabad इनामी जमिनींच्या वर्ग बदलासाठी जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांची मोठी घोषणा. 100 दिवसांत प्रकरणे निकाली काढण्याचे आश्वासन. नांदेड जिल्ह्यातील हैदराबाद इनामी जमिनी वर्ग 2वरून वर्ग 1 करण्यासंदर्भात नागरिकांमध्ये नाराजी दिसून येत होती. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी मोठे आश्वासन दिले आहे. जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी स्पष्ट केले की 100 दिवसांच्या आत हैदराबाद इनामी जमिनींच्या प्रकरणांवर लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर निकाली काढले जातील. तसेच जनतेच्या अर्जांवर तातडीने कार्यवाही केली जाईल, असे त्यांनी सांगितले. या निर्णयामुळे नागरिकांमध्ये काही प्रमाणात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रकरणांना आता मार्ग मिळण्याची अपेक्षा आहे. आता सर्वांचे लक्ष जिल्हा प्रशासनाच्या या निर्णयाच्या अंमलबजावणीवर आहे.
वर्ग 2ची वर्ग 1 जमीन करण्यासाठी जे
वर्ग 2 ते वर्ग 1 साठी आपण आता मिशन 100 डेजमध्ये सुद्धा हा विषय घेत आहोत आणि त्यामध्ये कमीत कमी कागदपत्र वापरून हे प्रकरणं मंजूर व्हावीत अशा प्रकारचा आपला प्रयत्न आता असेल. त्या अनुषंगाने आपण आवश्यक त्या सगळ्या सूचना संबंधित विभागांना देतो.
तालुका लेवलला खूप मोठे प्रकरण आहेत सगळे आणि जिल्हा लेवलला आल्यानंतर ते निकाली निघत नाही, त्याचे निकष
आणि त्याचा स्पेशल कॅम्प मी माझ्या अध्यक्षतेखालीच आता इथून पुढे लावणार आहे. त्यामुळे हे प्रकरण मोठ्या प्रमाणावर होतील असं आपल्याला आगामी काळात दिसेल.